सर, या शाळेचं वेगळेपण काय आणि आत्ता नोंद कशासाठी घेतलेली आहे?
हे वेगळेपण शाळा म्हणजे हे ISO मानांकित शाळा आहे. गेली 12 वर्षे या शाळेचा 100% निकाल आहे. गेले वर्षभर आम्ही शाळा मॉडेल करण्याच्या दृष्टीनं आझादी का अमृत महोत्सवाच्या निमित्तानं 75 वेगवेगळे उपक्रम घेण्याचा संकल्प केला होता. त्यामध्ये विद्यार्थी सहभाग, सगळ्या पालकांच्या सहभागातून 75 उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आले. त्याच्यामध्ये 75 हस्ताक्षर, 75 लेझिम, 75 झांज पथक, 75 चित्रकला, 75 पोस्टर प्रदर्शन, 75 उत्कृष्ट हस्ताक्षर प्रदर्शन असे वेगवेगळे 75 उपक्रम राबवण्यात आले.
इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होऊन त्याचे प्रमाणपत्र विद्यालयास प्राप्त झालेली आहेत.
अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी में महान विभूतियों की जयंती श्रद्धापूर्वक मनाई जाती है. फोटो पूजन कर उनके जीवन से प्रेरणादायी बातें छात्रों को बताई जाती हैं.
उभी बरोबर उभी रेष काढायची. काढल्यामुळे चांगला अक्षर काढला बघा यांनी. सगळ्यांनी त्या पद्धतीनं ही रेष असते की नाही, उभी पाहिजे. तिरकी वगैरे आली तर बरोबर येत नाही. ही रेष तिरका आले बघा, सरळ यायला पाहिजे. रेष अशी सरळ उभी रेष यायला पाहिजे, तिरकी बिरकी आहे नाही, म्हणजे अक्षर चांगले येतात या पद्धतीने. हां.
सहभाग. विद्यालयामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन.
फायदे आपल्याला होतात. पालेभाज्या घ्या मुखी, आरोग्य ठेवा सुखी. व्यायामाबरोबरच संतुलित आहार. Agriculture is adapted by using fertilizers.
जल ही जीवन है और इसी अमूल्य संदेश को दिलों तक पहुंचाने के लिए अजितराव घोरपड़े विद्यालय कलंबी में राष्ट्रीय जल पुरस्कार 2019-20 के अंतर्गत निबंध लेखन प्रतियोगिता का आयोजन किया गया.
हिंदी कहावतें, मराठी म्हणी और अंग्रेजी प्रोवर्ब्स का प्रस्तुतिकरण. इस उपक्रम में विद्यालय के 100% विद्यार्थी उत्साहपूर्वक भाग लेते हैं. विद्यार्थियों को विभिन्न भाषाओं की प्रसिद्ध कहावतें, उनका गहराई से अर्थ और जीवन में उनका उपयोग बड़े सुंदर ढंग से समझाया जाता है. इस उपक्रम का उद्देश्य है विद्यार्थियों में भाषाई समृद्धि का विकास करना.
ट्रान्सलेशन हे आपल्या इंग्रजी समृद्धी करण्यासाठी जो नवीन उपक्रम आपण राबवतो आहोत, तर ते कसं करायचंय बघा. आपल्याला प्रत्येक जो शब्द असतो त्याचा उच्चार आधी दिलेला असतोय. म्हणजे आता "India is my country" ह्याचा पहिल्यांदा आपण काय केलेला आहे? उच्चार दिलाय. जसा उच्चार स्पेलिंग खाली लिहायचं आणि त्या स्पेलिंगचा अर्थ जो आहे तो त्याच्या खाली बरोबर आला पाहिजे. म्हणजे आता इंडिया, INDIA, इंडियाचा अर्थ काय येतोय? इज, इजचं स्पेलिंग आणि त्याचा अर्थ काय आहे? अशा पद्धतीने इंडिया is my country याचं पूर्ण स्पेलिंग लिहायचं, त्या स्पेलिंगचा अर्थ आणि सगळ्यात शेवटी वाक्याचा अर्थ. भारत माझा देश.
विद्यालय में शिक्षा को रोचक और प्रेरणादायी बनाने के लिए मराठी, विज्ञान, गणित जैसे विषयों का उत्सव बड़े उत्साह के साथ मनाया जाता है. इन विषयों के माध्यम से विद्यार्थियों को प्रत्येक विषय का महत्व, उसका वास्तविक जीवन से संबंध और उसके पीछे छुपा ज्ञान समझाया जाता है. इस अवसर पर विद्यार्थियों द्वारा कविताएं, चारोळी, भाषण, गीत, नाटक, संवाद, प्रयोग, वैज्ञानिक मॉडल, गणितीय खेल, प्रश्न मंजुषा, नृत्य आदि विविध कलात्मक सादरीकरण प्रस्तुत किए जाते हैं.
नमस्कार. विद्यार्थियों में अंग्रेजी भाषा का डर दूर करना और उनके संवाद कौशल को विकसित करना, ये अजितराव घोरपड़े विद्यालय कळंबी के आदरणीय मुख्याध्यापक श्री DN Patil sir का मुख्य उद्देश्य रहा है. इसी लक्ष्य के तहत हर साल जून के पहले सप्ताह में जनरल वर्ड्स प्रतियोगिता का आयोजन किया जाता है. इस अनोखे उपक्रम के अंतर्गत कक्षा 5वीं से 9वीं तक के सभी विद्यार्थियों को रोजमर्रा की जिंदगी में उपयोग होने वाले 125 सरल और महत्वपूर्ण अंग्रेजी शब्दों की प्रिंटेड सूची दी जाती है.
त्यात कार्बन डायऑक्साईड असं तयार होते.
मी इयत्ता 9वीमध्ये शिकतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये डास आणि माशा खूप असतात. त्यासाठी घालवण्यासाठी मी धूर मशीन स्मोक मशीन मी केलेलं आहे. त्यासाठी बॅटरी, मोटर व कापूस याचा वापर केलेला आहे.
आता आठवीमध्ये शिकतो. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे ब्लाइंड स्टिक. तर मी यासाठी वापरलेले साहित्य ultrasonic sensor, Arduino board, battery, jumper wire etcetera. हे मी यात 30 सेंटीमीटरचा डिस्टन्स सेट केलेला आहे. 30 सेंटीमीटरच्या आत जर ह्या सेन्सरसमोर कोणती वस्तू आली तरी तो बजर एक आहे, ते बजर बज करते. थांबा.
वर्गाचे नाव किरणबेदी कक्ष आहे. सर्वप्रथम वर्गात प्रवेश करताच थोर महापुरुषांची फोटो पाहावयास मिळतील. स्वतः विद्यार्थ्यांनी सुंदर असे चार्ट, तक्ते तयार केले आहेत. महत्त्वाचे म्हणजे हे तक्ते पर्यावरणपूरक आहेत. प्लास्टिक, आमच्या वर्गात प्लास्टिकला सक्त मनाई आहे. बचत बँकमध्ये 100% विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. शिकवण्यासाठी ई लर्निंगचा वापर केला जातो. शिकवण्यासाठी ई लर्निंगचा वापर केला जातो.
अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी ही ग्रामीण भागातील शाळा आहे. 15 वर्षापासून शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा घेतल्या आहेत. यावर्षी तालुका क्रीडा स्पर्धेमध्ये मुलांनी भाग घेतला. 12 विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलेले आहे व जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत 9 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये 3 विद्यार्थी प्रावीण्य मिळवलेले आहेत. राज्यस्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धामध्ये शाळेची विद्यार्थिनी स्नेहल खरात 3000 मीटर धावणे या प्रकारात तृतीय क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर श्रेया दिलीप नरुटे विभागीय बुद्धिबळ स्पर्धेत भाग घेऊन 5वा क्रमांक मिळवला आहे. शाळेमध्ये देशी खेळांना महत्त्व देऊन त्यांचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून कबड्डी, खो खो, मलखांब, अट्टापट्ट्या, कुस्ती या खेळांबरोबर सर्व मैदानी खेळ, वैयक्तिक व सांघिक खेळ दरवर्षी वार्षिक क्रीडा स्पर्धेमध्ये
अवसर पर एक सप्ताह पहले से ही 15 रोमांचक गतिविधियां आयोजित की जाती हैं, जैसे आनंद मेला, रंग भरने की प्रतियोगिता, मेहंदी सजावट, स्मरण शक्ति परीक्षा, प्रश्न मंजूषा, वेशभूषा, rangoli, funny games, fish pond, musical chair और रस्सी खिंचाई जैसी स्पर्धाएं। इसके बाद स्नेह सम्मेलन के मुख्य मंच पर छात्र छात्राएं देशभक्ति गीत, लावणी, सामाजिक मुद्दों पर आधारित गीत और लोकप्रिय फिल्मी प्रस्तुतियां पूरे आत्मविश्वास से मंच पर प्रस्तुत करते हैं। इन कार्यक्रमों ने विद्यार्थियों में आत्मविश्वास, कलात्मकता, समूह भावना और नेतृत्व कौशल को निखारा है। शाय रहने वाले छात्र आज मंच पर खुलकर बोलते हैं, गाते हैं और प्रेरणा बनते हैं।
पानी पीना है तो मटके से पियो, खाली गिलास में क्या रखा है? पानी पीना है तो मटके से पियो, खाली गिलास में क्या रखा है? प्यार करना है तो भारत देश से करो, इन लोगों में क्या रखा है? नमस्कार, मेरा नाम पीयूष शिवाजी गिरवे है. मैं 8वीं कक्षा में पढ़ता हूँ. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, इससे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है.
कोण मला सांगतंय रे, याच्यात नाम कोणता आहे? हा, तू सांग. बैल हे नाम आहे. आता काय करा, तू ये इकडे समोर.
वजा 5 अधिक 4 बरोबर 1. याचं उत्तर येतंय वजा 1.
Are noun, pronoun, verb, adverb, adjective, preposition, conjunction and interjection.
विशेष म्हणजे या शाळेने कुठल्या सरकारी आदेशाची वाट नाही पाहिली, स्वतःहून पुढाकार घेतला.
हो.
त्यांचे मुख्याध्यापक श्री DN Patil त्यांची दूरदृष्टी दिसते यात. शासनाचा तो 2024चा निर्णय आला ना, त्याच्या आधीपासूनच त्यांचं काम सुरू होतं.
अगदी.
आणि मग शासनाची जी महावाचन चळवळ सुरू झाली 2024मध्ये, त्यात पण त्यांनी भाग घेतला.
अनिल चौगले. मी इयत्ता आठवी शिकते. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे जगप्रसिद्ध वैज्ञानिक, दूरध्वनीचे जनक अलेक्झांडर ग्राहम बेल.
पुस्तक परिचय. विद्यार्थी फक्त पुस्तक वाचत नाही, तर वाचलेल्या पुस्तकाबद्दल टिप्पणी काढतात. त्यातल्या आवडलेल्या ओळी, प्रसंग, पात्र, गोष्टी इत्यादी लिहून काढतात. ग्रंथालय प्रतिनिधी पुस्तकाचे प्रदर्शन भरवितात. निरनिराळी पुस्तके विद्यार्थ्यांना पाहायला मिळतात. विद्यार्थी स्वतः पुस्तके हाताळतात. आवडलेल्या पुस्तकांचे, लेखकांच्या नावे लिहून काढतात. ग्रंथालय प्रतिनिधी ऑडिओ बुक जसे प्रथम बुक्स, गुगल बोलो ॲपवरील मराठीतील दर्जेदार साहित्य उपलब्ध करून देतात. छावा, युगंधर ऐकवण्यात आले आहे. आनंददायी शिक्षण व दप्तराविना शाळा या अंतर्गत गोष्टीचा शनिवार उपक्रमात पुस्तके वाचत असताना विद्यार्थी. रीड इंडिया सेलिब्रेशन या केंद्राच्या उपक्रमात सहभागी विद्यार्थी.
अजीतराव घोरपड़े विद्यालय कलांबी में हर शनिवार योग और कवायद से दिन की शुरुआत होती है. योग दिवस के अवसर पर जिला परिषद सांगली और चितली बंधु की पहल पर आयोजित भक्ति योग दिवस में हमारे विद्यार्थियों ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया. अनुलोम विलोम, ताड़ासन और सूर्य नमस्कार जैसे योगों के माध्यम से बच्चों ने न केवल शारीरिक लचीलापन बल्कि मानसिक शांति भी पाई. योग हमारे विद्यार्थियों के जीवन में अनुशासन, ऊर्जा और संतुलन ला रहा है. स्वस्थ विद्यार्थी, समृद्ध भारत, यही हमारा संदेश है.
मासिक पाळी व्यवस्थापनाची माहिती आमच्या विद्यालयातील ज्या मोठ्या वर्गातल्या मुली आहेत, त्या लहान वर्गातल्या मुलींना पोस्टर्सद्वारे मासिक पाळी व्यवस्थापनाची माहिती देत आहेत की मासिक पाळीच्या दरम्यान स्वच्छता कशी राखायची, मासिक पाळीच्या दरम्यान कोणते पॅड वापरायचे, कापड असावं का सॅनिटरी नॅपकिन असावं.
अजितराव घोरपडे विद्यालय. पूर्ण शाळा अक्षरशः एका QR code सिस्टमवर चालतीये.
हो, खरंच खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे ही. आपल्यासमोर ना कळंबीची डिजिटल शाळा, QR code क्रांती यावरची काही माहिती आहे. तर आज आपण हेच बघूया की हे नेमकं कसं घडलं.
आमच्या शाळेत शिकताना TV, projector आणि इंटरॅक्टिव्ह बोर्ड वापरतात. त्यामुळं शिकणं खूप मजेशीर आणि सोपं होतं. आम्ही जे काही पुस्तकात वाचतो तेच सर मॅडम प्रोजेक्टरवर दाखवतात. चित्रांसोबत, व्हिडिओंसोबत आमचा अभ्यास लगेच लक्षात राहतो. हे बोर्ड म्हणजे जादू आहे. सर थेट यावर लिहितात, आम्हाला प्रश्न विचारतात आणि आम्ही ही उत्तरं थेट बोर्डवरच देतो. शिकणं कंटाळवाणं वाटत नाही, उलट आम्ही रोज नव्या गोष्टी शिकायला उत्सुक असतो. TV, projector आणि स्मार्ट बोर्ड आमच्या शिक्षणाचे सुपर टूल्स आहेत.